जोपर्यंत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या माय मराठी भाषेतच त्या ठिकाणी भाषण करणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, I am the only one, फक्त एकटाच मी या ठिकाणी खासदार आहे. या सरकारने 78,000 कोटी रुपयाचं वाढवणचं बंदर दिलंय, त्याला विरोध करण्याचं पाप तुम्ही करू नका. 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचा क्रांतिकारी प्रकल्प ज्या परिसरामध्ये होत आहे तो एनडीएच्या तिसऱ्या कालखंडामध्ये होत आहे. टॉरिंग पर्सनॅलिटी, उंचीच्या पर्सनॅलिटी कशा असू शकतात हे भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दाखवलं. अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून आज आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात. आरक्षणाच्या प्रश्नाच्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही व्यक्ती, काही प्रवृत्ती जाणीवपूर्वक खतपाणी घालत महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेला धक्का देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. मला विनंती आहे या माध्यमातून सुद्धा की सुवर्ण महाराष्ट्र या देशाच्या पाठीवरती एक दिशादर्शक म्हणून या महाराष्ट्रांची काय यशस्वीपणाने वाटचाल केलेली आहे, ती वाटचाल पुढच्या कालावधीमध्ये त्याच पद्धतीने आम्हाला गतिमान ठेवायची असेल तर एनडीएच्या सरकारशिवाय आम्हाला झुकतं माप त्या ठिकाणी मिळू शकत नाही. आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा देशातल्या या एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक योगदान मिळत पुन्हा एकदा येणार ऑक्टोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र सरकारचं काही कारण नाही. पण त्याच्यामुळेच महाराष्ट्र द्रोह असा विचार मनामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे, असा आभास निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो आहे तो अत्यंत चुकीचा आहे असं मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. आज महाराष्ट्रातला एक खासदार या नात्याने या सरकारला माझी नम्रतेची विनंती आहे. या स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवल्या, त्या चव्हाण साहेबांना सुद्धा भारतरत्न त्या ठिकाणी देऊन त्यांचा यथोचित गौरव, महाराष्ट्राचा यथोचित गौरव या सरकारने करावा अशी माझी विनंती या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले यांना सुद्धा पद्मश्रीचा पुरस्कार त्या ठिकाणी देऊन त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव सुद्धा त्या ठिकाणी व्हावा अशा पैकी विनंती त्या ठिकाणी माझी मनापासूनची करायची आहे. महाराष्ट्राच्या मराठी भाषेला मी आज मराठी या ठिकाणी का बोलतोय, मला इंग्रजी बोलता येत असेल नाही भाग, मी हिंदीमध्ये सुद्धा बोलू शकतो, इंग्रजीमध्ये सुद्धा बोलू शकतो, पण तुम्ही एक प्रतिज्ञा केली, जोपर्यंत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या माय मराठी भाषेतच त्या ठिकाणी भाषण करणार आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीने माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. संत ज्ञानेश्वर महाराजांनी, संत तुकोबारायांनी संत साहित्याच्या माध्यमातून महाराष्ट्र अतिशय आध्यात्मिक विचारसरणीच्या माध्यमातून घडवला. त्या महाराष्ट्राला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून या केंद्र सरकारच्या माध्यमातून या अर्थसंकल्पात सुद्धा झुकतं माप दिलेलं आहे. कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंकाचं काही कारण आहे. पण जसं संविधानाच्या नावाने तुम्ही नॅरेटिव्ह सेट केलं तसं आज महाराष्ट्राच्या निवडणुका नजरेसमोर ठेवत भारत सरकारने महाराष्ट्रावरती अन्याय केला आहे असा आभास निर्माण करण्याचा तुम्ही जो प्रयत्न करताय, माझ्या महाराष्ट्रातले 13 कोटी जनता निर्विवादपणाने तुम्हाला झुरकावून राहील. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणाने वाटचाल करण्यासाठी तिसऱ्यांदा ज्यावेळेला 140 कोटी जनतेने स्पष्टपणाचा कौल ज्या वेळेला त्या ठिकाणी दिलेला आहे, अरविंदजी, हे पदकवीर जेवढे तुम्ही मला दाखवतात, यांच्या राज्याला जेवढा निधी दिला आहे तेवढा निधी महाराष्ट्राला वाढवण बंदराला दिला. तुम्ही आता विरोध करण्याचं सोडा आणि महाराष्ट्रातल्या 10 लाख कोटी 10 लाख जनतेला वाढवणचं बंदर मार्गाची तुमच्याकडे आहे हे मला दाखवता. दोनच पदकवीर आहेत, म्हणजे कोण, तर चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार. नाही, तिसरे पण आहेत, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा सुद्धा आहेत. न मागता या सरकारने 78,000 कोटी रुपयाचं वाढवणचं बंदर दिलंय, त्याला विरोध करण्याचं पाप तुम्ही करू नका. 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचा क्रांतिकारी प्रकल्प ज्या परिसरामध्ये होत आहे तो एनडीएच्या तिसऱ्या कालखंडामध्ये होत आहे, याचा महाराष्ट्रातला खासदार म्हणून आम्हाला अभिमान आहे. आणि महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनता या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करत, निर्मलाजी तुम्ही जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलात, महिलांच्यासाठी तुम्ही ज्या काही योजना दिल्यात, माझं महाराष्ट्राचं सरकार त्या योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून सक्षमपणाने त्या ठिकाणी काम करत राहील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाचं अंतःकरणापासून महाराष्ट्रातला एक मराठी खासदार नात्याने स्वागत करत असताना ज्या काही योजना त्यांनी दिल्या त्या योजनांना विरोध करण्याचं पाप महाविकास आघाडी न करता एनडीएच्या पाठीमागे महाराष्ट्रातली 12 कोटी जनता जी का उभे राहून आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जी काय विकास पाहते आहे त्या विकासाला गतिमान करण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वादाचं पाठबळ त्या ठिकाणी राहू द्या. मी पुन्हा एकदा सांगतो, I am the only one, फक्त एकटाच मी या ठिकाणी खासदार आहे. तरी आज ट्रेझरी बेंचच्या वतीने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. टॉवरिंग पर्सनॅलिटी, उंचीच्या पर्सनॅलिटी कशा असू शकतात हे भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दाखवलं, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. तुमचे आभार आणि पुन्हा एकदा या माध्यमातून देश गतिमान करण्याचं काम आपण करूया अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.